महत्वाचा वाटतो आणि म्हणून तुम्हाला विचारतीये की अशा प्रकारचे निकाल आल्यानंतर हा प्रश्न फक्त महायुतीसाठी नसणार आहे की या निकालानंतर आघाडीतली म्हणजे तुमची जी एकसंधता आहे त्याला किती परिणाम होणार? अर्थात होईल, कारण काँग्रेस जर एक वरून अकरा जागावर जाणार असेल, राष्ट्रवादी काँग्रेस चार वरून आठ जागांवर जाणार असेल, तर निश्चितच तुमच्यामध्ये सुद्धा नेतृत्व कुणी करायची याची लढाई सुरू होणार. आव्हानं असतील या निकालानंतर?
मला असं वाटत नाही याच्यामध्ये फार जास्त आव्हानात्मक राहील, कारण आम्ही एकत्रित रीतीने सत्ता आम्ही चालवलेली आहे.
हम्म हम्म
सत्तांतर झाल्यानंतर पण देखील काँग्रेसनी दोन पावलं मागे घेतली, काही वेळी आम्ही एक दोन पावलं त्यांच्यासाठी मागे घेण्याचं काम केलं. राष्ट्रवादीने पण कॉम्बिनेशन करत असताना सीटाची मागणी पण जास्त नाही घेतली. तर म्हणजे एक कन्सेन्सस झालेलं आहे.
हम्म
कुठे छोट्या मोठ्या गोष्टी होणारच, त्याच्याबद्दल वाद नाही, ती चर्चेच्या माध्यमातून होईल, पण फार फारकत होईल अशातला नाही.
हा
कारण शेवटी आमचा सर्वांचा उद्देश एकच होता, कोणाला किती जास्त मिळते त्यापेक्षा भारतीय जनता पार्टी आणि इकडचा जो कॉम्बिनेशन राज्याचा आहे त्याला कसं सत्तेतून बाहेर ठेवायचं किंवा त्याला कसं बाजूला ठेवायचं, हा जो हेतू आहे तो हेतू जर आम्हाला मला असं वाटते मिळतोय आणि पुढेही मिळणार आहे असं जर झालं तर स्वाभाविक आहे की ही आघाडी अजून भक्कम होईल.
हम्म
कारण मी जे पहिल्यांदा पाहायला मिळायला मला मिळालं आहे हे निव्वळ नेत्यांच्या नेत्यांवरती अवलंबून ही राहिलेली नाही आघाडी. आता ही जे जो पारंपरिक प्रत्येकाचा जो मतदार आहे त्यांनी पण देखील या कॉम्बिनेशनला साथ दिलेली आहे आणि विशेषतः पार्टीचा कॅडर तो या पहिल्यांदा म्हणजे कुठची रसद नसताना, कुठचाही इन्फ्रास्ट्रक्चर नसताना, काही सोर्सेस नसताना पण तो एकत्रित रीतीने लढलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि जो गेल्या वर्षानुवर्षे एकमेकांच्या विरुद्ध बोलत होता किंवा टेबलवर बसत नव्हता तो आज एक संघाने कुठेतरी दिसायला पाहायला मिळालेला आहे.
हम्म हम्म
आणि त्याचबरोबर असलेला जो वोट शेअर जो आमचा आहे तो एकमेकांबरोबर ट्रान्सफर होऊ शकतो. हे कॉम्बिनेशन आता काही प्रमाणावरती ते आम्हाला झालेलं आहे किंवा आमच्यामुळे त्यांचं काँग्रेसला बळकट मिळालेली आहे, हा संशोधनाचा भाग होईल, पण ते प्रत्येकाने अप्रिशिएट केलं पाहिजे.
हम्म हम्म
पण जे देशास्तरावरती मी जे पाहतोय की काँग्रेसनी दोन पावलं मागे जाऊन बाकी प्रादेशिक पक्षाला पुढे येण्याची संधी दिलेली आहे, तोच जर विचार किंवा तोच जर त्यांचा सूत्र हे पुढे देखील त्याच पद्धतीने जर कायमस्वरूपी राहिला तर मला वाटतं हा कॉम्बिनेशन अजून भक्कम होईल.
हम्म
आणि मला वाटत नाही की त्यामध्ये फार काही अडचणी आम्हाला येतील, कारण योगायोगाने सहा महिन्यांनीच निवडणुकीला आम्हाला सामोरे जायचे.
हम्म
म्हणजे आज आम्ही एकत्रित लढतोय आणि मग उद्या आम्ही एक वेगळी भूमिका मांडायची, त्यांनी वेगळी भूमिका मांडायची, हे मला असं वाटते कुठच्याच पक्षाला पसंत पडणारा नसेल किंवा मतदारांना पण पडला नसेल.
हम्म
आणि मतदारांनी जी आम्हाला साथ दिलेली आहे ते कौतुकच पर्याय आहे.
हम्म हम्म
म्हणजे किती मोठ्या प्रमाणावरती राजकीय पक्ष सोडा पण मतदारांवरती दबाव होता, एक नाही दोन नाही, दोन दोन पक्ष फोडले, जे ज्यांचा भोंगा बंद होता त्याचा भोंगा परत सुरू करायला लावलं.
हम्म
असे एवढ्या सर्व चारी बाजूनी मतदारांवरती किती दडपण होता, किती प्रकारे मतदार म्हणजे कोणाबरोबर जायचं कोणावर जायचं हा संभ्रम दूर करण्याचा,
मतदारांमध्ये फक्त दडपण नव्हतं, कन्फ्युजन पण होतं. एवढे एवढी चिन्ह असलेली निवडणूक मतदारांना पहिल्यांदा बघावी लागली असेल, त्यामुळे फक्त
पण दडपण.